नमस्कार, या नवड्याच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये आणि कन्व्हर्टेड राऊंड कधी लागणार या संदर्भात एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आज दिनांक एकवीस सहा चोवीस रोजी पहा थोड्या वेळापूर्वी पहा प्रसिद्ध झालेलं आहे आणि यामध्ये लवकरच जो काही कन्व्हर्टेड राऊंड आहे तो पण लागू शकतो अशा प्रकारे या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा की सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हा कार्यालयाकडून माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आजची एकवीस सहा चोवीस रोजीची मुदत दिलेली होती आणि त्यानुसार जिल्ह्यांकडून त्यांना आवश्यक माहिती पा प्राप्त झालेली आहे. म्हणजे जी डी एड बी एड धारक असतील, जे पात्र असतील माजी सैनिकांमधून, तर त्यांची माहिती प्रत्येक जिल्ह्यामधून जिल्ह्याकडून पा प्राप्त झालेली आहे. आणि आता या प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे सैनिक कल्याण विभागाकडून पदे त्या त्या सामाजिक आरक्षणात रूपांतरित करण्यास ना हरकत पत्र देण्याबाबत सकारात्मक प्रस्ताव दिनांक वीस सहा चोवीस रोजीच्या पत्रानुसार मंत्रालयातील त्यांच्याशी संबंधित विभागाकडे पास सादर केला आहे. तर बघा, जे थोडक्यात जे काही सैनिक कल्याण विभाग आहे तर त्यांनी ना हरकत पत्र देण्यासंदर्भात किंवा एन ओ सी देण्यासंदर्भात जो काही प्रस्ताव आहे तो पहा कालच्या म्हणजे वीस सहा चोवीस रोजीच्या पत्रानुसार मंत्रालयामध्ये त्यांचा जो काही विभाग आहे त्यांच्याकडे पहा सादर केला आहे. आणि सदर प्रस्तावास पहा त्वरेने मान्यता देण्याबाबत आयुक्त कार्यालयाकडून सुद्धा माननीय अपर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग यांना विनंती करण्यात आलेली पहा रिक्वेस्ट करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यावर लवकरात लवकर निर्णय घेणं किंवा येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे सैनिक कल्याण विभागाकडून सुद्धा प्रस्ताव गेला आहे पहा एन ओ सी साठीचा मंत्रालयामध्ये आणि तसेच आयुक्त कार्यालयाने सुद्धा अपर मुख्य सचिव आणि सामान्य प्रशासन विभाग यांना सुद्धा विनंती केली आहे की लवकरात लवकर त्या प्रस्तावाला मान्यता द्यावी आणि त्याच्यामुळे तो जो निर्णय आहे तो पण लवकरच लागेल. रूपांतर यादी रूपांतरण यादी जाहीर करण्याच्या दृष्टीने संगणकीय ज्या तांत्रिक बाबी आहेत, टेक्निकल बाबी आहेत, त्या त्यांची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे आपण म्हणूया की जर मान्यता त्याची लगेच पण मिळाली, म्हणजे समजा उद्या जर मान्यता मिळाली तर कदाचित उद्या संध्याकाळी सुद्धा पहा याद्या लागू शकतात. फक्त आता मान्यता मंत्रालय विभागाकडून कधी मिळते हे या ठिकाणी पहा डिपेंड असणार आहे आणि त्याच्यावरच या ठिकाणी यादी फक्त एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकते. परंतु माझ्या अंदाजे या ठिकाणी पुढल्या आठवड्यामध्ये जी यादी आहे ती पहा शंभर टक्के लागेल. एकंदरीत रूपांतरण यादी तयार करण्याची प्रक्रिया पहा पूर्णतः अंतिम टप्प्यावर पोहोचलेली आहे. आता शेवटचाच या ठिकाणी हा पॉईंट आहे. एकदा का पहा ही एन ओ सी पहा प्राप्त झाली, त्याला ग्रीन सिग्नल मिळाला की लगेच जे याद्या आहेत त्या पहा याद्या जनरेट होतील आणि लवकरच त्या प्रसिद्ध सुद्धा पहा केल्या जातील. त्याच्यामुळे पहा आपण म्हणूया की जो काही हा आठवडा म्हणजे हा उद्या शनिवार आहे, जर कदाचित समजा सुट्टी असेल तर मात्र उद्या मिळणार नाही, परंतु सोमवारी या ठिकाणी जी एन ओ सी आहे ती मिळू शकते मंत्रालय विभागाकडून आणि लगेचच त्याच दिवशी कदाचित जी यादी आहे ती सुद्धा पण डिक्लेअर होऊ शकते. म्हणजे आपण म्हणूया की फक्त एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात, अन्यथा या ठिकाणी या पुढल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के जी यादी आहे ती पण डिक्लेअर होईल. त्याच्यामुळे कन्व्हर्टेड राऊंड संदर्भामध्ये या ठिकाणी ही एक महत्त्वाची पॉझिटिव्ह न्यूज आहे, ती यादी पण लवकर लावली जाईल. त्यासाठीची जी काय प्रोसेस आहे ती पण शेवटच्या टप्प्यात आहे. आता याच्यामध्ये काय पाच जागा आहेत त्या जागेप्रमाणे त्या त्या प्रवर्गामध्ये जे माजी सैनिकांची जागा असेल त्या त्या प्रवर्गामध्ये सर्वसाधारण प्रवर्गाला त्या जागा कन्वर्ट होतील आणि त्यानुसार जे उमेदवार कट ऑफला असतील तर त्या उमेदवारांना या ठिकाणी याच्यामध्ये पाच चान्सेस असतील, ते उमेदवार या ठिकाणी पाच सिलेक्ट होऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये जी एक महत्त्वाची न्यूज बुलेटिन आज प्रसिद्ध झाली त्या संदर्भातील माहिती पा पाहिली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.